नगरपालिकेने लिकेज असलेल्या पाईपलाईनच्या कामासाठी भर रस्त्यात खोदून ठेवलेल्या खड्ड्यामध्ये दुचाकीस्वाराचा पडून दुर्दैवी मृत्यू झाला. यामुळे भगूर शहरावर शोककळा पसरली आहे. भगूरला जाणारी आणि आसपासच्या रस्त्यांची प्रचंड दुरावस्था झाली आहे. भगूरकर यांनी याबाबत एकत्र येत आवाज उठवून प्रशासनाची झोप उडवली आहे. भगूर प्रशासनाच्या अधिकारी किंवा ठेकेदार यांनी तुळसा लॉन्समोर भर रस्त्यामध्ये पाईपलाईन लिकेज असल्यामुळे त्याच्या दुरुस्तीसाठी भला मोठा खड्डा खोदून ठेवलाय. रात्री उशिरा काम होऊ शकलं नाही. घरी जाताना कामगारांनी खड्ड्याभोवती कोणतेही फलक किंवा कुंपण घेतलं नाहीये. जाताना कामगारांनी खड्ड्याभोवती कोणतेही फलक किंवा कुंपण घातलं नाहीये. शनिवारी दिवसभर पाऊस असल्यामुळे या खड्ड्यामध्ये पाणी साचलंय. रस्ता आणि खड्डा दिसेनासा झालाय. यावेळी करंजकर गल्ली भगूर येथील अमित रामदास गाढवे वयवर्ष 40 हा तरुण दुचाकीवरून घरून निघाला आणि तुळसा लॉन्स समोर असलेल्या खड्ड्यामध्ये पडला. त्याच्या डोक्याला, मेंदूला जबर मार लागलाय. हा अपघात CCTVमध्ये कैद झाला. नागरिकांनी जखमी गाढवे याला प्रथम छावणी तर नंतर जिल्हा रुग्णालयामध्ये दाखल केलं असता तेथील डॉक्टर पगारे यांनी अमित गाढवे याला तपासून मयत घोषित केलंय. त्यांच्या पश्चात आई, वडील, पत्नी, दोन लहान मुली असल्याचं समजतंय. दरम्यान भगूर, देवळाली आणि इतर पंचक्रोशीतील नागरिकांनी एकत्र येऊन झालेल्या रस्त्याच्या दुर्दशेबाबत रास्ता रोको आंदोलन केलं. याची लोकप्रतिनिधींनी दखल घेऊन काम सुरू करण्याचं आश्वासन दिलंय.